राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या तेहतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या नेत्रालय विभागात मोफत नेत्र तपासणी शिबीर पार पडलं. गुगळे भातकुडगाववाला परिवाराच्या वतीनं आयोजित या शिबिराचं उद्घाटन भगवानदास गुगळे आणि मंगलाताई गुगळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झालं. याप्रसंगी डॉक्टर पंकज गुगळे, महेश गुगळे, नेत्र तपासणी चळवळीतील समाजसेवक अशोक शिंगवी, स्मिता गुगळे, सोनल गुगळे, सार्थक गुगळे, समीक्षा गुगळे, रिया गुगळे, सिद्धार्थ गुगळे, संतोष बोथरा, आनंद छाजेड, Manakchand Kataria, Anil Meher, doctor Ashok Mahadik, doctor Sandeep Rane, doctor Prakash Kankariya, doctor Pratik Kataria, doctor Vishal Tambe, doctor Kiran Shinde आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी नेत्रालयातील उच्च दर्जाच्या सुविधांची माहिती दिली. मान्यवरांनी मानवसेवेच्या कार्याबद्दल जैन सोशल फेडरेशनचं कौतुक केलं.
ते आपण नाममात्र कॉस्टमध्ये करतो. बारीकली बारीक लेन्स ती पण आपण व्हॅल्यू फॉर मनी. तर काही लेन्स पाच हजारचे असतात, काही पंचवीस हजारचे असतात, पण त्या लेन्सचं सर्टिफिकेटचं आणि ओरिजिनल सर्टिफिकेटचं आपण ते त्या पेशंटच्या डिस्चार्ज कार्डवरती एवढी ट्रान्सपरन्सी असल्यामुळे आज पूर्ण जिल्ह्यातील लोक येत आहेत, बीड जिल्ह्यातील येत आहेत आणि उस्मानाबाद अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातील लोक आपल्याकडे नाशिक, पुणा कॅटरॅक्टसाठी येत आहेत. डोळ्यांच्या सर्जरीसाठी पुण्याहून लोक नगरहून पुण्याला जात होते आणि तेच लोक आज नगरला येत आहेत. ते गंगा उलटी बहती है, लेकिन उसके लिए आशीर्वाद एवढ्या महान संताचे आहेत आणि मनापासून काम करणारे हे जे सगळे डॉक्टर्स मंडळी असल्यामुळे एवढं न भूत न भविष्यत असं कार्य आनंदऋषीजी नेत्रालयाच्या माध्यमाने इथे घडत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा, सद्भावना, सहयोग असल्यामुळे एवढं मोठं कार्य आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या या माध्यमाने घडत आहे. आलेल्या सर्व रुग्ण ऑलरेडी मेडिकल कॅम्प आमचा सकाळी आठ वाजता सुरू झालेला आहे आणि आज त्यामध्ये कमीत कमी सात आठशे लोक या मेडिकल कॅम्पला त्यांनी नाव नोंदवून आणि आज चेकअप होणार आहे. आणि आज तर टोटल फ्री चेकअप आहे आणि जे काही ऑपरेशन्स होतील त्यामध्ये ज्याच्याकडे पैसे नाही त्याला फ्री, ज्याच्याकडे आहे त्यांना त्यांच्या वेगवेगळ्या लेन्सप्रमाणे त्यांचे ऑपरेशन. तिथे पैशाला महत्त्व नाही, सेवेला महत्त्व असल्यामुळेच एवढं मोठं जो काही विश्वास आज पेशंटचा पूर्ण लहान लहान गावातून लोक विश्वासाने येतात की इथं आलं का माझं काम होईल आणि तो विश्वास आपण सातत्याने तुमच्यासारख्या त्या सद्भावना, सहयोग आणि भाऊसांचे आशीर्वाद यांच्या या कामामध्ये आम्हाला असल्यामुळे जी काही ऊर्जा आम्हाला या लोकांकडून मिळते भाऊसांची, बाईंची, त्यामुळे एवढं मोठं कार्य आमचे सगळे कार्यकर्ता कर करीत आहेत. पुन्हा आपल्या या उभय परिवाराचंही सरसे स्वागत करतो. अशोक भाऊ सिंघवी आज नेत्रालयाच्या माध्यमाने जामखेडमध्ये आपलं एक विजन सेंटर आहे आणि त्यांचा परिवार तो सगळं सांभाळतो आणि या, या परिवारालाही फार फार धन्यवाद देऊन आलेल्या सर्व रुग्णांचं सहर्ष स्वागत करून माझे दोन शब्द पूर्ण.
जसं तुम्ही एक दोन शॅम्पल सांगितले की शिबिरामध्ये एक मॉमेडियन कपल होतं आणि त्यांनी सांगितलं की तुमचा कॅम्प चालू आहे, तर त्या कॅम्पमध्ये बायकोला घेऊन येतो. म्हणलं या ना, सगळ्यासाठी एक म्हणलं. तर ते म्हणले की नाही, नगरला आणि पुण्याला दाखवलं, परंतु त्या ठिकाणी सांगितलं की काही उपयोग नाही, ऑपरेशनचा काही उपयोग नाही. मग आमच्या डॉक्टरनी तिथे तपासल्यानंतर मला त्यांना बाहेर काढलं आणि मला केबिनमध्ये बोलवलं. त्यांनी सांगितलं की अशोकजी, एक काम करा की आम्ही त्यांना सांगू शकत नाही की ऑपरेशन केल्यानंतर दृष्टी येऊ शकते, परंतु आमचं डेअरिंग नाही, पण तुम्ही बाहेर येऊन सांगा. मी बाहेर गेलो, त्यांना बोलवलं केबिनमधून बाहेर क्वार्टरला राजे सर. तर बाहेर आल्यानंतर त्यांना सांगितलं की नाहीतरी सगळं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तो बायकोचं सगळी विधी करतो, तर त्याप्रमाणे जर ऑपरेशन केलं तिला जर दृष्टी आली तर खूप आनंदाची बाब आहे, आपण ट्राय करू. परंतु माझ्या मते असं वाटतंय की साठ ते सत्तर टक्के तिला दृष्टी येईल, पण ऑपरेशन करायला काय हरकत नाही, म्हणजे त्याचा उत्साह वाढवला. त्याप्रमाणे त्याला ऑपरेशन आमच्या सगळ्या टीमचे पन्नास साठ पेशंट आले होते, पन्नास साठ पेशंट आले होते, त्याच्यामध्ये ते पेशंट पाठवलं. ऑपरेशन केल्यानंतर नेत्रालयामधून आमच्या डॉक्टरला म्हणजे अभय पाहतो तिथं, तर त्या अभयला सांगितलं की पट्टी काढताना फक्त ध्यान ठेव, मोबाईल चालू ठेव. मोबाईल चालू ठेवला, पट्टी काढताना सांगितलं स्टिकर वगैरे ते काढताना हळूच काढ, पॅड बरोबर काढ, आणि जी घाण आलेली ती कॉटन वगैरे बरोबर घेऊन ठेवा आणि ती घाण साफ कर. साफ केल्याबरोबर संतती डोळे हळूहळू उघडायला लावले. जसजसे तिने डोळे उघडले तसतशी ती म्हणते की माझा नवरा बघ. आणि विशेष ही विशेष घटना आहे की त्या नगरमध्ये आणि बीडमध्ये तिने चौकशी केली, परंतु तिला दृष्टी आली नाही. आणि ह्याच आनंद नेत्रालयामध्ये ऑपरेशन केल्यानंतर तिची दृष्टी आली आणि त्या तिला बोलवलं, त्याच्या मिस्टरला बोलवल्यानंतर त्याला सांगितलं की आपले बाहेर साठ सत्तर पेशंट आहेत तर त्यांना सांग. म्हणजे ही मोस्ट पब्लिसिटी जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या ठिकाणी संतोष भाऊची डॉक्टरची टीम आहे की मग राणे साहेब असतील, कटारे साहेब असतील, अजून त्यांचे सहकारी असतील आणि असे ते भंडारे जे सगळं व्हिजन सेंटरला सगळं कंट्रोल करणं आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते बघणं. आता आमच्यासारखे थोडेसे गरम स्वभावाचे असल्यामुळे आम्ही काही बोललो तरी ते बरोबर करून घेते आणि परत गोड बोलते. म्हणजे
सवय झाली ना.
तर सांगायचा उद्देश असा आहे की आनंद ऋषीजी हॉस्पिटल असू दे नाहीतर नेत्रालय असू दे, या ठिकाणी येणारा पेशंट टेन्शनमध्ये येतो आणि जाणारा पेशंट हसतमुख जातो. कारण एवढं सोपं नाही आहे की एवढ्या ह्याच्यामधून येणं म्हणजे तालुक्यातून लोक येणं आणि त्यांचे डोळे जर व्यवस्थित झाले नाही तर आमच्यासारखे राणे सर व्हिजन सेंटर चालवताना आम्हाला रस्त्यावरच धरते जर त्याचा डोळा फेल गेला तर. ते जर अंध झाले तर आम्हाला चालू कर म्हणजे कॅम्प बंद करावं लागतील. पण गेले चाळीस वर्ष त्या ठिकाणी जामखेडला मी.
हॉस्पिटल आहे.
साहेबच्या चरणी माझे कोटी कोटी प्रणाम. कोणतेही औषध हे गरीब व श्रीमंत याच्यात अ, भेदभाव करत नाही, पण माणसात हा भेदभाव का? अ, हीच अ, निरंतर सेवेचा वारसा घातला आनंदऋषीजी महाराज साहेब यांनी आणि अ, आचार्य स- आणि याच प्रेरणेतून अ, आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांच्या अ, प्रेरणेने जैन सोशल फेडरेशन यांच्या अथक प्रयत्न प्रयत्नातून भव्य असे साकारले आनंद ऋषीजी हॉस्पिटल. अत्यंत माफक, योज योग्य व तत्पर सेवेचं कार्य पूर्णतेकडे नेण्याचे काम हे हॉस्पिटल करत आहे. आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या तेहतीसव्या पुण्यतिथीनिमित्त हा भव्य शिबिरचे आयोजन केले गेले आहे. याचे अ, यात जैन सोशल फेडरेशन यांचा मोलाचा अ, मोलाचा सहकार्य आहे. एकजुटीने केलेले काम अ, नेहमी समाजाला एक नवीन दिशा देणारे ठरतात. धन्यवाद.
ऋषी महाराज यांच्या चरणामध्ये कोटीशी वंदन. अ, या आनंद ऋषीजी हॉस्पिटलला चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहे. अ, पूज्य आदर्श ऋषीजी महाराज यांच्या प्रेरणेने व जैन सोशल फेडरेशन यांच्या अ, परिश्रमाने हा हॉस्पिटलची निर्मिती झालेली आहे. राष्ट्रसंत अ, आनंद ऋषीजी महाराज यांच्या निमित्ताप्रमाणे सर्व मानवजात समान आहे व सर्व मानवजाताला उपचार उपलब्ध उपलब्ध दरात या मानवतेच्या मंदिरात दिला जातो. अ, पूज्य आनंद ऋषीजी महाराज यांच्या तेहतीसव्या पूर्ण स्मृती दिनानिमित्ताने भव्य विविध मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या हॉस्पिटलात उपस्थित डॉक्टरांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
डॉक्टर प्रतीक कटारिया. अ, मी अ, आनंद ऋषी हॉस्पिटल आनंद ऋषी हॉस्पिटलतर्फे आनंद ऋषी नेत्रालयामध्ये कार्यरत आहे. अ, अ, आता बोत्रा सरांनी आपल्या हॉस्पिटलबद्दल अप्र अप्रतिम अशी सुंदर माहिती ऑलरेडी दिलेली आहे, पण डॉक्टर म्हणून एक अ, आमचं कसं काम चालतं त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देतो. आमची एक खूप सुंदर टीम आहे, अंदाजे वीस डॉक्टर्स आहोत आम्ही. अ, त्यातले बरेच डॉक्टर्स खूप जास्त एक्सपिरियन्स आहेत, खूप जास्त ट्रेंड आहेत. अ, आमच्या हॉस्पिटलला एक खूप सुंदर सेटअप आहे, जे काही लेटेस्ट टेक्नॉलॉजीज आहे, नवीन नवीन मशीन्स येत असतात. ऑप्थॅल्मॉलॉजी हा फील्ड असा आहे, डोळ्याचा जे फील्ड आहे त्यात दरवर्षी नवीन नवीन टेक्नॉलॉजी काही ना काही येतच असतं आणि आपलं हॉस्पिटल कंटिन्युअसली त्याला अपडेट करत राहतो. आपलं जे टेक्नॉलॉजी आहे ती ऑलमोस्ट नॅशनल किंवा इंटरनॅशनल लेवलची आहे असंही आम्ही पूर्ण गर्वाने म्हणू शकतो. ऑपरेशन जे आम्ही प्रकारे अ, ज्या प्रकारे आम्ही ऑपरेशन करतो त्यात खूप अत्यंत गुंतागुंतीचे ऑपरेशन असतात, कॉम्प्लेक्स सर्जरी असतात, वेगवेगळ्या स्पेशालिटीची सर्जरी असतात. अ, असे बरेच सर्जरी असतात ज्यात दोन तीन आजार सोबत येतात, त्यात पण दोन तीन वेगवेगळ्या डॉक्टरांना मिळून ऑपरेशन करावे लागतात. हे असले ऑपरेशन बाहेर प्रायव्हेटमध्ये खूप अवघड असतात करणं. बऱ्याचदा हे पेशंट बाहेर रेफर केले जातात.
ब- चेन्नईला जातात, हैदराबादला जातात. पण आता आपलं सेंटर इतकं या लेवलचं ग्रो झालेलं आहे, या लेवलची सर्व्हिस आपण देतोय की आता हे सगळे पेशंट्स आपल्याकडे यायला लागले आणि आपले जे एक्सपर्ट सर्जन्स आहेत त्यांच्या वतीने या या पेशंट्सला अत्यंत सुंदर अशी ट्रीटमेंट भेटली जाते आणि ज्या लोकांना कुठेही दुसरी ही ट्रीटमेंट मिळणे शक्य नव्हतं त्याला आता नगरमध्ये पण अ, ही ती संधी आता अवेलेबल आहे. अ, दुसरा विषय म्हणजे हे सगळे संधी मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये, मोठ्या मोठ्या शहरामध्ये तरी अवेलेबल असते, पण गरीब लोकांसाठी, जसं सर म्हटले, खेड्यापाड्यातल्या लोकांसाठी ज्यांना याच्याबद्दल काहीही कळत नाही, त्यांच्याकडे पैसेही नसतात, त्यांना अ, त्यांना अवेअरनेस पण नसतं, अशा लोकांसाठी आपण ती सर्व्हिस आज उपलब्ध करून देतोय ज्यांना ही सर्व्हिस दुसरं कुठेही मिळू शकत नाही. हे या हॉस्पिटलचं सगळ्यात मोठं कार्य आहे माझ्या हिशोबात. म्हणजे अ, कोणाला ही सर्व्हिस आपण देतोय आणि त्यांना ते सर्व्हिस मिळण्याचा दुसरा काहीच मार्ग नव्हतं आणि त्यांच्यासाठी आज आपण एवढं सगळं करतोय अत्यंत अल्प दरात आणि त्यांना पूर्णपणे अ, त्यांच्या घरी जाऊन त्यांना सगळी सोय सुविधा देऊन, बऱ्याचदा जसं सर म्हटले त्यांचे अ, मुलं पण नसतात सोबत, पेशंट स्वतः येतो, आम्ही स्वतः मुलांसारखे त्यांचं ट्रीटमेंट करून त्यांना घरी परत पोहोचून देतो. आणि हे असं इतकं सुंदर कार्य करायला आमचा हातभार लागतोय, अ, ह्याबद्दल मला खूप अत्यंत गर्व वाटतो आणि असंच काम आम्ही पुढे करत राहू आणि अजून सुंदर रिझल्ट मिळू.
शिबिराचं उद्घाटन आणि कार्यक्रम झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख डोनर श्री डॉक्टर प्रकाश पंकजजी महेशजी भगवानदाजी उगळे यांचं मी आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या ट्रस्टीतर्फे आज अभिनंदन करतो. तसेच अशोकजी शिंगवी नेत्र तपासणीचं गेली चाळीस वर्ष समाजामध्ये काम करत आहेत, ते या आपल्या कार्यक्रमाला विनंतीला मान देऊन आले, त्याबद्दल धन्यवाद. बाकी सर्व डॉक्टरची टीम या ठिकाणी येऊन जे आम्हाला मोलाचं सहकार्य करतात त्याबद्दल धन्यवाद. आनंद ऋषीजी हॉस्पिटलचं जे नेत्राचं काम आहे ते संपूर्ण भारतामध्ये दिवसेंदिवस फेमस होत चाललं आहे आणि त्याचे रिझल्ट्स आहेत. आता शिंगवीजींनी सांगितलं की मॅजिक याला दृष्टी येऊ शकत नाही असं पेशंटही या ठिकाणी बरे होत आहेत. तरी हा मेसेज आपल्या समाजामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा जाईल यासाठी सर्व समाजाने सहकार्य करावं. उपस्थित सर्वांचं धन्यवाद.
या शिबिरात सातशे पन्नास रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. यामधील गरजू रुग्णांवर अल्पदरात मोतीबिंदू, काचबिंदू आदी नेत्र दोषाच्या शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आनंद छाजेड यांनी केलं. आभार अनिल मेहर यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.